तुम्ही महिनाभराची किती शॉपिंग करा, किती राशन भरा, रोजच्या आयुष्यामध्ये रोज काही ना काही संपत आणि रोज नवीन काहीतरी हवंच असतं. सो जस्ट आम्ही डीमार्टमधनं शॉपिंग केली होती, पण मला काही वस्तू हव्या होत्या. सो म्हटलं घराजवळच एक ग्लोबल मार्ट आहे, तिथूनच घेऊन यावं. आणि ऑफिसमधनं येतं तर डिरेक्टली मी तिथेच गेले. आणि हे बरं आहे आजकाल, म्हणजे डीमार्टसारखं लोकांनी पॅटर्न बनवून ठेवलं आहे. तुम्हाला जे हवं ते पटकन घ्या, बिल करा आणि घरी या. नंतर ते दुकानदाराकडे जावा, त्याला एक एक वस्तू सांगा, मग तो आणून देतो, मग ते बिल करा, मग त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. त्याच्यापेक्षा हे बरं वाटतं. सो मी इथे आले होते कारण की मला असंच रोजच्या चुटूक काहीतरी वस्तू हव्या होत्या, तर म्हणलं इथून घेऊन जावं. आणि इथं आल्यानंतर ना एक सेक्शन आहे जिथं ना म्हणजे बिस्किटवरती buy one get one free he offer असते. आणि ही ऑफर फक्त युनिबिक बिस्किटला असते. आणि ही ऑफर मी मला वाटतं मी डीमार्टमध्ये पण नाही पाहिली, पण इथं मी ही नेहमीच पाहत असते. तर मग मी ही एक बिस्किट घेतलं, हे वन सिक्स्टी फाय रुपीजला मला एक पडलं. आणि याच्यामध्ये मला वाटते चार ते गोल म्हणजे राऊंड छोटे छोटे बिस्किट पॅकेट होते. ते घेतल्यानंतर थोडं स्नॅक्स सेक्शनला पण मी आले, तर म्हटलं बघूयात काहीतरी ते चांगलं भेटतं का. आणि हे मला चीज बॉल भेटले, याच्या आधी मी कधी खाल्ले नव्हते. सो म्हटलं चला ट्राय करूयात. आता जे तुम्ही चॉकलेट्स बघितले, हे चॉकलेट बघितल्यानंतर मला तर ना ते गावाकडे काचेच्या गोट्या असतात ना त्याचीच आठवण झाली, जी लहानपणी आपण खेळायचो. सो सर्व सामान मी घेतलं, बिल बनवले आणि घरी आले. अहो ऑलरेडी आले होते घरी, कारण की आहोंची जनरल चालू आहे आता. तर सामान घेऊन आलं, चला म्हणलं आहो ना थोडंसं स्नॅक्स देऊयात म्हणलं खायला. आणि हे चीज बॉल पॅकेट मी काढलं, कारण की मलाही ट्राय करून बघायचं होतं. म्हणलं बघूयात लागतं तरी कसं. टेस्ट छानच होती, म्हणजे मला तरी आवडलं. चीज फ्लेवर होता आणि बाकी तर मग हे वरचं कुरुम कुरुम वेगळंच होतं. तर मीही ते खाल्ले. त्याच्यानंतर छान चहा बनवला मी आणि मग आहोंना चहा दिला, मी पण चहा घेतला. असं ना आम्ही फरसाण किंवा काहीतरी स्नॅक्स घरी आणून ठेवतो, पण जेव्हा ते असतं ना तेव्हा आम्ही त्याला रोज खाऊन दोन तीन दिवसामध्ये संपवून टाकतो. आणि मग नंतर असं होतं की अरे काहीच नाही खायला, काहीच नाही खायला. सो स्नॅक्स काही ना काही लागतंच आमच्या घरी. त्याच्यानंतर जे सामान होतं ना, आणलं होतं ना, ते काढलं आणि हँडवॉश संपला होता, तर तो म्हटलं बॉटलमध्ये भरून ठेवावं. ही जी बॉटल तुम्ही बघताय ना, ही ते बॉडी वॉशची होती, फियामा बॉडी वॉश. तर त्याची बॉटल आम्ही हँडवॉशला केली आणि ती मला खूप आवडते. पर्पल कलरमध्ये आहे आणि एकदम मोठी आहे, म्हणजे एकदा जर बॉटल भरून ठेवली ना एक दीड महिना तरी बघायची काही गरज लागत नाही. सो ते ठेवलं, कोलगेट वगैरे पण ठेवून दिलं आणि म्हणलं पटकन जेवण करावं. आज मी भाकरीच बनवली होती रात्री आणि भाजी काय करा असा प्रश्न पडला होता. सो माझ्याकडे अख्खा मसूर होते, तर त्याची मी भाजी बनवली. अख्खा म मसूरची पण भाजी खूप छान होते आणि रेसिपी पण खूप सोपी आहे. मी कधीतरी त्याचा व्हिडिओ बनवेन. आणि मस्त काळा मसाला टाकून अख्खा मसूर आणि भाकरी गरम गरम खूप भारी लागतं. जेव्हा मी इंजिनिअरिंगला इथं होते ना पुण्यामध्ये, तेव्हा माझ्या एक मॅम होत्या इन्व्हायरमेंटच्या, पाठक मॅम. सो त्यांच्यासोबत ना एकदा मी जगत भारी कोल्हापुरीमध्ये गेले होते आणि तिथं आम्ही अख्खा मसूर आणि भाकरी खाल्ली होती आणि तेव्हा ती मला खूप जास्त आवडली होती. पण मला असं वाटत होतं की कदाचित मी घरी बनवू शकेन की नाही. माझ्या ना लक्षात एक गोष्ट आली आहे, ज्या गोष्टी मला आधी वाटायच्या की अरे म्हणजे हे खूप हार्ड असेल बनवायला, आपण घरी कसं बनवू शकतो, आता असं वाटतं की त्याच भाज्या खूप सोप्या आहेत. म्हणजे लाईक पनीर, पालक पनीर किंवा हे अख्खा मसूर वगैरे हे म्हणजे करू शकते. म्हणजे मी वीकमधनं एकदा किंवा महिन्यामधनं एकदा तरी करतच असते. आणि आपल्या फॅमिलीमध्ये अजून एक मेंबर ॲड झालेला आहे. हे आहे जास्वंदीचं रोपटं जे मी घेऊन आली आहे. दगडूशेठ गणपती बाप्पांचं मंदिर आहे ना, त्याच्या पुढं जे मंडई असते तिथे सकाळी ना खूप माणसं बसतात फुलं वगैरे घेऊन. तर तिथे ना काही बायका रोपटी वगैरे घेऊन येतात, चाळीस पन्नास साठ रुपयाला ही रोपटी देत असतात. सो त्यांच्याकडनंच ही रोपटी मी घेऊन आली होती. आणि मग आमच्याकडे कुंडी नव्हती, तर मग आम्ही विचार केला की कशात ही करायचं, कारण की जास्वंदाच्या झाडाला खूप मोठी ही लागते ना कुंडी. तर आमच्याकडे ना माठ होता, म्हणजे एक माठ आमचा खराब झाला होता, तो गळत होता, तर त्याच्यामध्ये आम्ही माती भरून त्या रोपट्याला लावून दिला. I hope तो चांगला येईल, बघूयात आता, कारण की ऑलरेडी तो थोडासा कोमेजला होता, कारण की तो आणून दोन दिवस झाले पण आम्ही लावलोच नव्हतो त्याला. त्याच्यानंतर गुरुवारी मी गेलो होते समर्थांच्या मठामध्ये, छान दर्शन वगैरे घेतलं. संध्याकाळी आम्ही गेलो होतो क्रोमामध्ये. तर मला एक वस्तू पाहायची होती, म्हणजे आमच्यासाठी नाही पाहायची, ती वस्तू आमच्याकडे ऑलरेडी आहे, पण मला ती दुसरं कोणासाठी तर पाहायची होती. तर ती होती Washing Machine. तर मी बघ तेच जस्ट बघायला गेलो होतो, कारण की आम्ही ऑनलाईन बघितलं, आपण म्हणलं एकदा क्रोमामध्ये जाऊन बघूयात म्हणलं, कारण की आजकाल थोडंसं ऑफर वगैरे असतात कुठला तरी क्रेडिट कार्डवरती वगैरे, तर म्हटलं बघूयात ऑनलाईन पण आणि शॉपमध्ये पण बघूयात, आणि जिथं आपल्याला कमीमध्ये स्वस्तामध्ये भेटेल तिथं घेऊयात. आणि हे कोणाला तरी हवी आहे, म्हणजे कोणाला तरी पाहिजे, त्यांच्यासाठी आम्ही इन्क्वायरी करायला गेलो होतो. इथं खूप होते, म्हणजे फ्रंट लोडेड, टॉप लोडेड होते, सॅमसंग, वर्लपूलचे, प्रत्येक म्हणजे ब्रँडचे वेगवेगळे होते, चांगले होते. पण ते आम्हाला ते सांगत होते की जर फ्रंट लोडचे तुम्ही घेतलात ना तर तुम्हाला म्हणजे लाईट पाणी पण कमी लागेल आणि लाईटचं पण म्हणजे हे कमी लागतं.